एकीकडे अर्धवट स्थितीत असलेला मुंबई गोवा महामार्ग तर दुसरीकडे मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे या दोन्ही समस्या कोकणवासियांच्या गेली सतरा वर्ष जीवाशी खेळ करतायत. दरवर्षी ganeshotsav जवळ आला की खड्ड्यांना आधार म्हणून पेवर ब्लॉकचा मुलामा दिला जातो. यंदा देखील लोणेरेजवळ पडलेल्या खड्ड्यांना पेवर ब्लॉकचा आधार देण्याचं काम सुरू आहे. महामार्गावर ठिकठिकाणी पेवर ब्लॉकचे खड्डे उतरवण्यात आलेत, त्यामुळे अवघ्या दोन दिवसांवर ganeshotsav सण आला तरी काम पूर्ण होण्याचं नाव नाहीये. त्यामुळे मुंबईवरून कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांचा हिरमोड होतोय.
सण जवळ आला की मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे बुजवले जातात. आपण सध्याची जर ही परिस्थिती बघितली तर लोणेरे आणि माणगाव या परिसरामध्ये असणारे जे फ्लायओव्हर आहेत त्यांची कामं रखडलीत आणि याच फ्लायओव्हरच्या कामांची जी परिस्थिती आपण जर बघितली तर त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून सर्व्हिस रस्ता आहे तो सर्व्हिस रस्ता वापरण्यासाठी या गणेश भक्तांसाठी हा आहे तो रस्ता दिला जातो. मात्र या रस्त्यांची जर आपण अवस्था बघितली तर भले मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि दुसरीकडे आपण बघितलं तर या खड्डे बुजवण्यासाठी वारंवार या ठिकाणी आपण बघितलं तर पेवर ब्लॉकचा वापर केला जातो आणि ह्या पेवर ब्लॉक जर आपण बघितलं तर मोठमोठे हे पेवर ब्लॉकचे जे कॉलम आहेत ते या ठिकाणी आणलेले आहेत. दोन दिवसांवर ganeshotsav सण आलाय, मात्र हे पेवर ब्लॉक बसवण्याचं काम अजूनही संत गतीने सुरू आहे आणि त्यामुळे मोठे खड्डे या लोणेरे विभागात पडलेले आहेत आणि त्याचा नाहक त्रास आहे तो गणेश भक्तांना करावा लागतोय. त्यामुळे या खड्ड्यातूनच यंदाचा ganeshotsav देखील किंवा या गणेश भक्तांचा प्रवास आहे तो होताना पाहायला मिळतोय. गणेश म्हाप्रळकर, abp majha.
मुंबई गोवा महामार्गावर चिपळूणमधील बहादूरशेख नाका इथं प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. चिपळूण शहरातील बहादूरशेख नाका ते कळंबस्तेपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. शहरातील रस्ता वाहतुकीसाठी निमुळता असल्यामुळे याचा परिणाम हा वाहतुकीवर होतोय. नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेसमध्ये बिघाड झालाय. मनमाड जवळच्या पानेवाडी स्थानकावर ही गाडी उभी आहे. गाडीला वीस मिनिटांपेक्षा जास्त विलंब झालाय. प्रेशर पाईप तुटल्यामुळे गाडीचा खोळंबा झालाय. सध्या प्रेशर पाईप दुरुस्त करण्याचं काम हे युद्धपातळीवर सुरू असून rajdhani express खोळंबल्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होतीये. तर आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय. नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेसमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि तब्बल वीस मिनिटं उशिरानं ही एक्सप्रेस धावते आहे.
Maharashtra विधानसभेत मतं चोरून महायुती सरकार सत्तेत आलं हा आरोप सर्वप्रथम केला तो राहुल गांधींनी आणि राहुल गांधींच्या आरोपानंतर इंडिया आघाडी दिल्लीत तर मविआ Maharashtra मध्ये रस्त्यावर उतरली आणि आता राज ठाकरेंनी देखील तोच सूर आळवलाय. आपल्याला मतदान होतं मात्र आपली मतं चोरली जातात असा आरोप raj thackeray यांनी पुण्यातल्या मेळाव्यामध्ये केला. raj thackeray देखील इंडिया आघाडीची भाषा बोलू लागल्यामुळे अनेक प्रश्न जन्माला आलेत. बंधू उद्धव ठाकरेंची जवळीक वाढल्यानंतर raj thackeray इंडिया आघाडीमध्ये सहभागी होणार का या प्रश्नांची कुजबूज आता सुरू झाली आहे. कालच्या पुण्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी नेमके कोणते मुद्दे उपस्थित केलेत आपण तेही पाहूयात.
त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. अनुराग ठाकूरने सहा मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती, परंतु सगळं प्रकरण दाबलं जातंय. याचं कारण सगळा खेळ गेल्या गेल्या दहा बारा वर्षाचा उघडा पडेल.
आणि आता पुढची बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरच्या विश्रामगृह परिसरामध्ये घोडे उधळलेले आहेत, त्यामुळे पोलिसांची देखील काहीशा प्रमाणात पळापळ झालेली पाहायला मिळाली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या कोल्हापूर विश्रामगृहातच आहेत, तिथे त्यांच्या बैठका होतात आणि त्या दरम्यानच आता या परिसरामध्ये घोडे उधळण्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे कुठेतरी पोलिसांची देखील यामुळे धावपळ झाल्याचं चित्र आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. कोल्हापूर विश्रामगृहामध्ये सध्या ते आहेत आणि याच परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. या परिसरातील घोडे हे उधळलेले आहेत आणि त्यामुळे तिथे असणाऱ्या पोलिसांची देखील मोठ्या प्रमाणात धावपळ झाली, त्यांची पळापळ झालेली आहे. एकीकडे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा असताना त्याआधी ठाकरे बंधूंची मतचोरीच्या आरोपांवरून एकी झाली आहे. राज ठाकरेंप्रमाणेच आता उद्धव ठाकरेंनी देखील मतदार याद्यांवर काटेकोरपणे लक्ष ठेवा अशा सूचना या कार्यकर्त्यांना दिल्यात. डोळ्यात तेल घालून मतदार यादी तपासा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. तर दरम्यान उद्धव ठाकरेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
आपल्या वॉर्डात आपल्या मतदार यादीत मतचोरी होते का, मतचोर घुसलेत का? प्रत्येक गटप्रमुखांनी आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही बघा, कारण नाहीतर निवडणुकीच्या दिवशी मतदान जे मतदार आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या नावाने सुद्धा बोगस मतदान होतं, काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान होतं. तर आता डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा.
तर मतचोरीचा आरोप करणाऱ्या विरोधकांना मुख्यमंत्र्यांनी देखील चांगलंच लक्ष केलंय.
जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.
आणि पुढची एक मोठी बातमी पाहूया. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र saamana राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आंना पुन्हा एकदा लक्ष्य करण्यात आलंय. बोगस लाभार्थी बनवून त्या बदल्यामध्ये मतांची वसुली करणं म्हणजे महिला सक्षमीकरण नाही, अशी टीका saamana करण्यात आली आहे. फडणवीस वोट चोर असं शीर्षक या अग्रलेखाला आता देण्यात आलंय. तर या saamanaच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. महिला सक्षम झाल्या तर परिवार सक्षम होईल हे फडणवीसांचं म्हणणं खरं आहे. बोगस लाभार्थी बनवून त्या बदल्यात मतांची वसुली करणं म्हणजे महिला सक्षमीकरण नाही. महिला अपात्र असतानाही दीड हजार रुपयांच्या बदल्यात त्यांची मतं विकत घेऊन सरकार स्थापन करणं ही त्या महिलांची आणि राज्याची फसवणूक आहे. फडणवीस, शिंदे, अजित पवार यांना जनतेचा कौल वगैरे अजिबात मिळालेला नाही. सध्याचं सरकार हे मत चोरीतूनच निर्माण झालं. श्रीमान फडणवीस, तुमचं सरकार खरं नाही, अशी टीका ही आता saamanaमधून करण्यात आली आहे. मंत्री sanjay shirsat यांच्या विरोधात आणखी पुरावे देण्यासाठी आमदार रोहित पवारांची आज पुन्हा पत्रकार परिषद आहे. शिरसाटांनी पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. याबाबत आणखी पुरावे पत्रकार परिषदेमधून जाहीर करणार असल्याचं रोहित पवारांनी एक पोस्ट करत म्हटलंय. राज्य सरकारच्या तपासणीत लाडक्या बहीण योजनेतील अपात्र आढळलेल्या महिला लाभार्थ्यांना फक्त योजनेतून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई किंवा निधी परत घेण्याचा सरकारचा विचार नसल्याचं अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितलंय. एक रुपया पीक विमा योजनेत पण अनेक अपात्र शेतकऱ्यांनी लाभ घेतला. सर्व Maharashtra चे नागरिक आहेत. संख्या मोठी असल्यामुळे कोणाकोणावर कारवाई करायची हा सरकारपुढे प्रश्न असल्याचं आशिष जयस्वाल यांनी म्हटलंय.
लोकांनी देखील याचा विचार करायला पाहिजे की एखादी योजना जेव्हा समजा अनुसूचित जाती किंवा जमाती घटकासाठी असेल तर अनुसूचित जाती जमातीच्या घटकाने त्याचाच लाभ घेतला पाहिजे, परंतु दुर्दैवाने असं होत नाही. ते होऊ नये. एक रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की त्यांनी अपात्र लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेऊ नये.
तर अपात्र लाभार्थ्यांना फक्त योजनेतनं बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई होणार नाही.
तूर्त असाच निर्णय आहे आणि अद्यापर्यंत कुठल्याही लोकांवर कारवाई करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला नाही.
कोल्हापुरात काँग्रेस नेते सतेज पाटील यांना पुन्हा एकदा धक्का बसलाय. आज दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील आणि राजेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे.
आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एन पाटील साहेबांच्या ह्या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
अलीकडेच बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पस्थळी जलसमाधी आंदोलनादरम्यान एका आंदोलकाने जलसमाधी घेतली होती. हा मुद्दा ताजा असतानाच आता जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील देऊळगाव साखरशा येथील उतावळी प्रकल्पग्रस्त शेतकरी हे देखील आक्रमक झाले. गेल्या पंचवीस वर्षांपासून प्रकल्प पूर्ण झाला, मात्र अद्यापही मोबदला मिळाला नसल्यामुळे वाढीव मोबदला देण्याच्या मागणीसाठी हे प्रकल्पग्रस्त शेतकरी येत्या दोन सप्टेंबर रोजी उतावळी प्रकल्पावर कुटुंबियांसमवेत jalsamadhi andolan करणार आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांनी, पाहुयात.
बुलढाणा जिल्ह्यातील अनेक प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न दिवसेंदिवस उग्र रूप घेत आहे. काही दिवसापूर्वीच जिगाव प्रकल्पाच्या एका आंदोलनात एका आंदोलनकर्त्याचा जीव गेला. अशातच आता मेहकर तालुक्यातील उतावळी प्रकल्पाच्या आंदोलक हे आता आक्रमक झाले. खरं तर पंचवीस वर्ष झाले त्यांना वाढीव मोबदला मिळाला नाही आणि त्यामुळे आता हे आंदोलक जलसमाधी आंदोलनाच्या पवित्र्यात आहे.
आम्ही आज हतबल झालेलो. आमची सर्वांची इच्छा आहे की राज्य सरकारने त्वरित आमच्या धरणग्रस्तांना योग्य मोबदला द्यावा, धरणग्रस्त कुटुंबाची जबाबदारी राज्य सरकारने घ्यावी, त्यांच्या मुलांना शासकीय नोकरी द्यावी आणि उदरनिर्वाहासाठी जो मत्स्य व्यवसाय कंत्राट असते तो धरणग्रस्तांना देण्यात यावा, ही आमची राज्य सरकारकडे मागणी आहे. येत्या दोन सप्टेंबरला राज्य सरकारचा आम्हाला कडकडीत आम्हाला इशारा आहे की दोन तारखेला आम्ही आमच्या उतावळी धरणावर सर्व कुटुंबासहित जलसमाधी घेणार आहोत.
जे काय प्रकल्पग्रस्त हे आक्रमक झालेले आणि येत्या दोन तारखेला आपल्या कुटुंबासह याच प्रकल्पात ते जलसमाधी घेण्याच्या पवित्र्यात आहे. कॅमेरामन शांताराम सह डॉक्टर संजय महाजन, abp majha, बुलढाणा.
संभाजीनगरात किरकोळ वादातून हत्या झाली होती. या कुटुंबियांची पालकमंत्री संजय शिरसाटांनी भेट घेतली आहे. पीडित कुटुंबियांनी परिसरातील गव्हण यांचं नाव शिरसाटांना सांगितल्यानं त्यांच्या वडिलांनी धक्काबुक्की केली. यावेळी तिथं पोलिसांसह हजर असल्याचं सांगण्यात येत आहे. अगदी किरकोळ वादातून पडसवान कुटुंबियातील मुलाची हत्या करण्यात आली होती.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा abp majha.